जय श्री स्वामी समर्थ. वटसावित्री म्हणजे काय याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. वटसावित्री व्रत हा एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा व्रत आहे, जे विशेषतः सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. हे व्रत ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरे केले जाते. हा दिवस सावित्रीच्या पतिव्रतेच्या महानत्वाचा स्मारक दिवस म्हणून मानला जातो. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून मागून त्याला पुन्हा जीवन दिले, ही कथा या व्रताचा आधार आहे. व्रताचे धार्मिक महत्त्व. वटसावित्री व्रत हे हिंदू धर्मातील पतिव्रत धर्माचे सर्वोच्च उदाहरण मानले जाते. स्त्रीने आपल्या पतीवर असलेले निस्सीम प्रेम, श्रद्धा आणि निष्ठा यामुळे मृत्यू देखील परत फिरतो, ही भावना या व्रतामागे आहे. या व्रताची पौराणिक पार्श्वभूमी सावित्री आणि सत्यवान यांची ही कथा आहे. सावित्री ही राजकुमारी होती. तिने सत्यवान नावाच्या वनात राहणाऱ्या राजपुत्राशी प्रेमविवाह केला. नारद मुनींनी सावित्रीला सांगितले की सत्यवान एका वर्षात मरण पावेल, पण तरीही सावित्रीने त्याच्याशी लग्न केले. एका दिवशी सत्यवान वडाच्या झाडाजवळ लाकूड तोडत असताना मरण पावतो. यमराज त्याचे प्राण घेऊन जात असतो तेव्हा सावित्री यमाच्या मागे चालत जाते. तिची बुद्धिमत्ता, निष्ठा आणि वागणुकीने प्रसन्न होऊन यमराज तिची 3 वर मागण्याची इच्छा पूर्ण करतो. ती आपल्या सासू सासऱ्यांचे राज्य परत मागते, स्वतःला 100 पुत्र मागते आणि सत्यवानाच्या सहवासात आयुष्य मागते. यमराज मजबुरीने सत्यवानाचे प्राण परत देतो. ही कथा पतिव्रता धर्माचा सर्वोच्च आदर्श आहे. आता पाहूया वडाच्या झाडाचे आध्यात्मिक महत्त्व. वडाचे झाड हे चिरकाल टिकणारे, विशाल आणि त्रिदेवांचे प्रतीक मानले जाते. ब्रह्मा मुळामध्ये मानला जातो, विष्णू खोडात आणि शिव पानामध्ये. वड हे चिरंतन जीवन आणि दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. वटवृक्षाखाली ध्यान आणि पूजा केली जाते. व्रताची संपूर्ण विधी याप्रमाणे आहे. सकाळी उठून सूर्योदयापूर्वी स्नान करावे. नवीन साडी चोळी घालावी, कुंकू फुले लावावी. पूजेसाठी लागणारं साहित्य वडाच्या झाडाजवळ पोती पाट ठेवावा. फुले, फळे, अक्षता, धूप, दीप, कापसाचे दोर, गंध, पंचामृत, नारळ, मिठाई, तांदूळ इत्यादी. सावित्री सत्यवान यांची मूर्ती किंवा चित्र. पूजाविधी याप्रमाणे आहे. वडाच्या झाडाला जल अर्पण करावे. झाडाभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालाव्यात. कापसाच्या दोऱ्याने झाडाला गुंडाळावे. सावित्री सत्यवानाची कथा वाचावी किंवा ऐकावी. पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. सर्व पूजा झाल्यानंतर पुरणपोळी, वरणभात, फळे, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा.
वटसावित्री व्रताचे आध्यात्मिक फायदे देखील आहेत. पतीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभते. कुटुंबात सौख्य, समृद्धी आणि शांतता नांदते. स्त्रीच्या श्रद्धा, समर्पण, संयम आणि विश्वासाचा विकास होतो. संतती सौख्य प्राप्त होते. एकूण निष्कर्ष असा निघतो की वटसावित्री व्रत हे स्त्रीच्या श्रद्धेचे, विश्वासाचे आणि निष्ठेचे प्रतीक आहे. सावित्रीच्या धैर्यामुळे मृत्यूवरही मात होऊ शकते, हा संदेश आपल्याला या व्रतातून भेटतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.